नमस्कार शेतकरी बांधवांनो, अतिवृष्टीची जी काही नवीन याद्या इथं आलेल्या आहेत, तर अतिवृष्टी भरपाईची रक्कम आता सर्व जिल्ह्यात जमा होण्यास सुरू झालेली आहे. तर त्यामध्ये कोणते जिल्हे आहेत व कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये त्याची जी काही रक्कम आहे ते आता जमा होण्यास सुरू झालेली आहे, तर या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर सर्वात पहिले आपल्याकडे जो काही जिल्हा इथं आलेला आहे तर त्यामध्ये यवतमाळ जिल्हा आहे, त्यानंतर वाशिम आहे, वर्धा आहे, ठाणे आहे, सोलापूर आहे, सिंधुदुर्ग आहे, सांगली आहे, रत्नागिरी आहे, रायगड आहे, पुणे आहे, परभणी आहे, पालघर आहे, उस्मानाबाद आहे, नाशिक आहे, नंदुरबार आहे. तर ज्या जिल्ह्यांमध्ये याची जी काही रक्कम आहे ती आता जमा होण्यास सुरू झालेली आहेत, तर त्याच्या याद्यासुद्धा आलेल्या आहेत. तर त्यामध्ये तुम्हाला आता तुमची जी काही eKYC करणे आवश्यक आहे. तर त्यामध्ये आता जी काही eKYCसाठी तुम्हाला जाऊन एखाद्या CSC सेंटरला भेट देऊन किंवा आपल्या सरकारवरती जाऊन तुम्ही तुमची eKYC करून घ्यायची आहे. तर जिथं आपल्या सरकारचं सेंटर असेल तिथं जा आणि eKYC VK number टाकून तुम्ही तुमची eKYC केल्याच्या नंतर त्याची जे काही अनुदानाची रक्कम आहे ते तुमच्या खात्यामध्ये जे काही अतिवृष्टी, चक्रीवादळ, पूर, जे काही नैसर्गिक आपत्तीमुळे जे काही तुमच्या शेतामध्ये नुकसान झालेलं आहे तर त्याची भरपाईची रक्कम ते तुमच्या बँक खात्यामध्ये 48 तासाच्या आत जमा करण्यात येणार आहे. तर त्यानंतर जे काही दुसरे जिल्ह्यांचा सुद्धा यामध्ये समावेश आहे, तर त्यामध्ये अहमदनगर आहे, अकोला आहे, अमरावती आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, बीड आहे, भंडारा आहे, बुलढाणा आहे, चंद्रपूर आहे, धुळे आहे, गडचिरोली आहे. त्यानंतर भरपूर शेतकऱ्यांच्या बँक पासबुकला DBT link नाही, त्यामुळे त्यांना अधिकही त्यांच्या खात्यामध्ये जे काही पैसे आहेत अतिवृष्टीचे ते जमा झालेले नाहीत. तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी चेक करून घ्या की तुमच्या कोणत्या बँक पासबुकला DBT link आहे की नाही. त्यानंतर ते कशा प्रकारे पाहायचं आहे तर आधारच्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही सुद्धा चेक करू शकता की तुमच्या कोणत्या बँक पासबुकला आधार लिंक आहे म्हणजे DBT link आहे, जेणेकरून याचे जे काही पैसे येतील, जे की तुम्ही जर बँकेचं पासबुक दुसरं जर दिलेलं असेल तर त्यामध्ये पैसे तुमचे जमा होणार नाही. ज्या बँकला तुमचं DBT link आहे तर अशाच खात्यामध्ये याचे जे काही पैसे आहेत KYC केल्यानंतर ते तुमच्या खात्यामध्ये जमा होतील. त्यानंतर यामध्ये जे काही गोंदिया आहे, हिंगोली आहे, जळगाव आहे, जालना आहे, कोल्हापूर आहे, लातूर आहे, मुंबई आहे, त्यानंतर नागपूर आहे. त्याचप्रमाणे एवढ्या जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून बिलॉंग करता व तुमच्या जी काही जिल्ह्यांची यादी कशा प्रकारे पाहायचं आहे यावरती संपूर्ण व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलवरती Future Information Tech YouTube चॅनलला व्हिडिओज आपण अपलोड केलेला आहे. ते जर व्हिडिओ तुम्ही बघितलेला नसेल तर लवकरात लवकर बघून घ्या. त्याचप्रमाणे जर तुम्हाला पीक विमा मिळवायचा असेल तर पीक विमा कशा प्रकारे मिळवायचा आहे. त्यानंतर आता ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलेली नाही तर शेतीविषयी जे काही सर्व नवीन योजनेची माहिती आणि सर्व अपडेट्स तुम्हाला आपल्या लेटेस्ट अपडेटबद्दल जे काही सर्वात पहिले अधिक आपल्या चॅनलला माहिती होणार आहे. तर आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.